शेवगाव शहरात सध्या दूषित पाणी पुरवठा होत असून तोही नियमित होत नाही. दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना स्वच्छ व नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी शेवगाव संघर्ष समितीच्या वतीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ व पंचायत समिती गटविकास अधिकारी अशोक भवारी व पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता अनिल सानप यांना महिलांनी जाब विचारत निवेदन दिलंय. उन्हाळा सुरू होत नाही तोच शेवगाव शहराला नगर परिषदेच्या पाणी पुरवठा नळाद्वारे सुमारे 12 ते 15 दिवसांनी गाळमिश्रित दूषित पाणी पुरवठा होत आहे. या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे लहान बाळांना व नागरिक वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त झाले आहेत. या पाण्यामुळे नागरिकांचे बळी जाऊ नये यासाठी पाणी पुरवठा विभाग, नगर परिषद व ठेकेदार यांनी वेळीच लक्ष घालून नागरिकांना स्वच्छ पाणी देण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा संघर्ष समितीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे.
अशी खाजव येते, गांधाड्या येतात, आमचं अंग पूर्ण सडत आहे. ते पाणी प्यायला वापरायला लागले. 8-8 हजार रुपये नळपट्टी दिली. ही नळपट्टी कशाची? त्यांच्या टँकरची का आमच्या घरच्या पाण्याची? आमच्या तर घरी पाण्याच थेंब नाही आता सध्याला नाही. म्हणजे पट्टी मागत आहेत कोणी हिसाबात? घाण पाणी पाजायची मागत आहेत का टँकर भरलेली मागत आहेत? परत त्या नर्सरीचं पाणी जातं त्याच्या त्यांना हे येतं. इतके दिवस पाणी कुठं जात होतं? मोताच्या बागात जात होतं. मोता यांना पैसे देत होता काय?
एक पहिलं निवेदन आम्ही नगर परिषदला दिलं, दूषित पाणी पुरवठा होतोय आम्हाला, पूर्ण पाणी घाण येतंय.
पातळी सगळं दिलंय.
त्यांनी जे वॉटर फिल्टरचं जे सप्लाय केलंय ते पाणी आम्ही रोपवाटिकेला देत होतो, ते पाणी त्यांनी सध्या प्यायच्या याच्यात सोडलंय. त्याच्यामुळे आम्हाला ते दूषित पाणी पुरवठा बंद झाला पाहिजे याकरिता आम्ही आलेलो आहोत. आणि पुन्हा नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे. जो शेवगाव शहराला 10 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय तो पाणी पुरवठा किमान 4 दिवस किंवा 5 दिवसाला तरी झाला पाहिजे. या मागण्या आहेत आमच्या.
थर्डी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एक खड्डं आहे, त्या ठिकाणी त्या खड्ड्यात वॉशआउट केलेलं पाणी सोडलं जातं, ड्रेनेजचं पाणी सोडलं जातं, त्याचबरोबर जे निकामी पाणी आहे ते त्या खड्ड्यात सोडलं जातं. परंतु या ठिकाणी या ठेकेदाराच्या साहाय्याने आणि अधिकाऱ्याच्या मध्यस्थीने खऱ्या अर्थानं त्या खड्ड्यावर मोटर अनधिकृतपणे बसवण्यात आली, त्या मोटरीपासून पाईपलाईन अनधिकृतपणे करण्यात आली आणि त्या पाईपलाईनद्वारे ते ड्रेनेजचं वॉशआउट झालेलं निकामी पाणी पिण्याच्या पाण्यात सोडून पिण्याचं पाणी गढूळ करण्यात आलं, दूषित करण्यात आलं आणि त्या दूषित पाण्यामुळे शेवगाव शहरात या ठिकाणी टायफॉईडसारख्या रोगाला, इतर रोगाला या दूषित पाण्यामुळे बळी पडलेले नागरिक या ठिकाणी दिसत आहेत. नियमित पाणी पुरवठा करण्यासाठी दरवर्षी आंदोलन करण्यात येतं की उन्हाळा सुरू होण्यापूर्वी पिण्याच्या पाण्याचा नियमित पुरवठा होईल, शुद्ध पाणी देण्यात येईल, यासाठी व्यवस्थेने काहीतरी व्यवस्था करण्यात यावी.
यावेळी देण्यात आलेल्या निवेदनावर स्थानिक महिला पुरुषांच्या सह्या असून नियमित पाणी पुरवठा आणि स्वच्छ पाणी देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. SP 24 ताससाठी आलिम शेख, शेवगाव.